दरवर्षीप्रमाणे तुम्हा सगळ्यांना उत्सुकता असते की अभिनेत्री अभिज्ञा भावेच्या घरी यावर्षी डेकोरेशन कसं आहे आणि फायनली मी आज आले, कारण का ती उत्सुकता मलासुद्धा आहे की यावर्षी काय नवीन बघायला मिळतं आहे. तर अ, यंदा तिने तिरुपती बालाजीचं मंदिर उभारलं आहे आणि तिलाच आपण विचारूया कशी कल्पना सुचली आणि सगळं. खूप स्वागत अभिज्ञा, खूप स्वागत मेहुल. अ, तुमच्या घरी आल्यावर म्हणजे एक असं पॉझिटिव्ह वाटतं आणि सगळ्यांच्या कमेंट्स असतात की ह्या वर्षी अभिज्ञाच्या घरी नाही का, तर here it is. खूप स्वागत आणि खूप सुंदर झालं डेकोरेशन एंट्रन्सपासून सगळं. गेल्या वर्षी अक्कलकोट अ, चं उभारलं होतं आणि या- यंदा बालाजी आहे. कशी कल्पना सुचली आणि कसं तुमचं ते ब्रेनस्टॉर्मिंग सुरू असतं दरवर्षी?
अ, दरवर्षी म्हणजे आमच्या डोक्यात असतं काहीतरी वेगळं करायचं शंभर टक्के, पण माझ्या मनात खूप होतं की आपण अ, बालाजी रूपी ganpati आणूया, कारण मी बालाजीची खूप मोठी भक्त आहे आणि मी खूप वेळा तिरुपतीला जाऊन पण आली आहे. आणि मला म्हणजे मला माहीत नाही, मला काहीतरी एक अट्रॅक्शन नाही म्हणता येणार, प्रेम आहे त्याच्याबद्दल, ते काय मी नाही सांगू शकत. सो माझी इच्छा होती जी मेहुलने बोलून दाखवली, म्हणजे मी काहीच त्याला बोलले नाही, पण तोच म्हणाला की ह्यावर्षी आपण बालाजी रूपी ठेवूया का. मला असं झालं की प्लीज. आणि हे जे काही म्हणजे हा जो थॉट आहे ना, हा प्रत्यक्षात आणण्याचं काम हे फक्त मेहुलने केलेलं आहे. ह्याच्यात माझं काडी मात्र कॉन्ट्रीब्युशन नाही आहे. म्हणजे अगदी बाहेरचा तू, अ, ब-, म्हणजे एंट्रन्स बघितलेस ते, हा बॅकड्रॉप अख्खा, आणि हे अगदी म्हणजे जेव्हा मला काल फोटो आला तर मला असं झालं की मला धस्स झालं एक मिनटं, कारण मला असं झालं की हे फार कमाल आहे, म-, कारण it made me emotional. आणि, अ, खूप आधीपासनं माझी अशी इच्छा होती की आम्ही दोघंही तिरुपती बालाजीला जाऊ, जी मला असं वाटतं आता यावर्षी पूर्ण होईल असं मला वाटतंय.
येस, होईल होईल. येस, आता मेहुलला विचारलं पाहिजे हे कसं सगळं अरेंजमेंट झालंय, कारण का हे खूप एक्स्ट्राऑर्डिनरी आहे काहीतरी. काय सांग?
काय अरेंजमेंट म्हणजे मी मागे एकदा बोललो होतो की माझ्या पाच वर्षाच्या थीम्स ठरलेल्या आहेत माझ्या डोक्यात. पहिल्या वर्षीपासून ते पाचव्या वर्षीपर्यंत काय करणार आहे हे माझं माझं ठरलेलं असतं. तर वर्षभर आता खरं तर माझं आता पुढल्या वर्षीचं काय त्याचं रिसर्च आणि त्याच्याबद्दल माहिती गोळा करणं आणि हे सगळं चालू आहे. बालाजीला मी कधी गेलो नाही तिरुपतीला, पण बघ आता हे असं केलं, जसं गेल्या वर्षी स्वामींचं केलं होतं, मी कधी अक्कलकोटला गेलो नव्हतो, पण ते केल्यानंतर मी दोनदा जाऊन आलो. सो यावर्षी बघू आता हे झाल्यानंतर कदाचित तिरुपती बालाजीला जायचा योग लागेल आणि पोचू आम्ही.
शंभर टक्के बोलवतीलच, मला असं वाटतं बालाजी स्वतः बोलवतील शंभर टक्के.
पण म्हणजे हे खूप रेफरन्सेस इकडनं तिकडनं घेऊन किंवा जे ऑलरेडी तिरुपतीला गेले आहेत त्यांच्याकडनं त्यांना फोन करून त्यांच्याकडनं काही फोटोज घेऊन त्याच्यावर कसं ते आपण आपल्या घरात एंट्रन्सला कसं स्केल डाऊन करून आपण ते बसवू शकतो.
मी ह्या वर्षी जेव्हा बाला तिरुपतीला गेले होते त्याच्यासाठी म्हणून तू फोटो
हां, हो,
काढला होता फोटो.
ह्यानी हो
ही गेली होती तेव्हा मी हिला सांगितलं होतं जरा एक्सटिरियर आणि ह्याचे त्याचे फोटो जरा घे, पण तिला ते माहीत नव्हतं की मी ते का मागतोय.
ऍक्च्युअल मध्ये कसं आहे
पण
हो आत्ता क्लिक झालं, कारण मला आठवलं नाही ते.
आता क्लिक झालंय.
आत्ता तू बोलताना मला आठवलं की मी ह्या वर्षी बालाजीचं दर्शन घेऊन आले तेव्हा मला म्हणत होतं मला जरा ना आजूबाजूचा गाभारा आहे त्याचा, किंवा गाभाऱ्यात नाही काढू शकत आपण फोटो, पण त्याच्या बाहेरनं एक एक्सटिरियर मला फोटो पाठव, त्याचं बांधकाम कसं आहे आणि त्याचा एक ऑरा कसा आहे तो.
एक्सटिरियर
व्हेरी स्मार्ट मिस्टर बाई, व्हेरी स्मार्ट.
बरं, पेपर फोड ना, पुढच्या वर्षी काय
नाही,
मग ते एक्साइटमेंट नाही राहणार.
तो नाही राहणार. आणि ते खरं तर एवढ्या स्केलला होईल असं मला कधी वाटत नसतं आतापर्यंत जितके देखावे केले, पण ते होत जातात. I think प्रामाणिक प्रयत्न माझा आणि त्याची कृपा, त्यामुळे ते होत.
देवाची साथ, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
आपण इमॅजिन करतो एक, पण काहीतरी एक्स्ट्राच दिसतं कधी कधी. तसं मला वाटलं हे झालं असणार आहे ना.
पण पण ते मला असं वाटतं ते त्याच्यामुळेच होतं गं, कारण ही ना ही सेवा आहे, म्हणजे हा ह्यांनी आम्हाला छान वाटतं. सो ही कम्प्लिटली सेवा आहे. आणि ही म्हणजे असं खूप लोक येऊन म्हणतात की यार तुम्ही दीड दिवसासाठी एवढं, पण नाही, ती आमची इच्छा आहे की आम्हाला बाप्पा जेव्हा घरी येतो तेव्हा कुठल्याही गोष्टीची कमी नाही भासली पाहिजे. मग ते अगदी देखाव्यापासनं ते अगदी त्याच्या सेवेपर्यंत सगळंच. सो आणि हा आमच्या दोघांचा मिळून काय म्हणतो आपण त्याला, हा प्रयत्न असतो प्रत्येक वेळेला, थोडंफार पुढे मागे होतं आपण मा
वर्षभर एवढी आपण वाट बघतो यार, आणि इतक्या इझिली कसं त्याला जाऊ द्यायचं, काहीतरी थाट असला पाहिजे वेगळा. पण आज काय प्लॅन आहे, म्हणजे स्केड्यूल काय आहे आजचं, म्हणजे काय एक दंगा असणार आहे का, पूर्ण फॅमिली जमली आहे?
<laughs> दंगा म्हणजे आमच्याकडे नेहमी मला असं वाटतं वर्षातनं गणपतीच्या वेळेला आवर्जून सगळे कुठूनही असो ते येतात आणि आमच्याकडे जेवण असतं मस्त. ऑफकोर्स जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे बापांचे बापांना मोदक भयंकर आवडतात, त्याच्यामुळे आमच्या घरून खूप सारे मोदक येतात आणि बाप्पाचे भक्त सगळे बसून एकत्र मोदक खातात. सो हो, म्हणजे खरं तर बाप्पाच्या निमित्ताने का होईना पण सगळं घर एकत्र येतं. तुम्हाला तुम्ही ऐकू शकता मागे गप्पा टप्पा सुरू आहेत.
हो हो हो, गप्पा टप्पा सुरू आहे.
सो हे छान वातावरण आहे आणि मेन आम्हाला दोघांनाही माणसं भयंकर आवडतात आणि देवाची सेवा आवडते, दोन्ही एकत्र होतंय बाप्पाच्या निमित्ताने, why not. <laughs>
Yes, आणि सुट्टी आहे आणि फॅमिली टाईम पण एक बाप्पाचं तेच म्हणणं असतं की मी येतो त्यानिमित्ताने फॅमिली टाईमसुद्धा मिळेल तुम्हाला. पण काय म्हणजे एक असं फॅमिलीमध्ये एक ट्रेडिशन असतं ना की वर्षानुवर्ष हे बनतं आणि हे ह्या व्यक्तीच्या हातचं खूप छान लागतं, असं काय?
मोदक आणि एक आमची गोव्याची पद्धत आहे, कारण आम्ही गोव्याचे असल्यामुळे आमची गोव्याची एक पद्धत आहे, मुगाच्या गाठी म्हणतो आम्ही त्याला.
नाही नाही, काकूंची ती भाजी कुठली,
ती म्हणजे मुगाची उसळ असते पण थोडी गोवन स्टाईल असते, तर ते आईनी आज प्रसाद म्हणून बनवलं आहे.
गोवन स्टाईल, म्हणजे त्याचं जे काय म्हणू आपण त्याला, सुरभी त्याचं काय म्हणू आपण, वाटण, ते खास असतं, म्हणजे गोवा स्टाईल मसाला.
त्याचं जे वाटण असतं ते गोवा स्पेशल आणि तो मसाला पण गोव्याचा असतो.
हां हां,
सो ते आमचं नेहमी आईची स्पेशालिटी आहे. सो ते एक बनलं आहे. त्याच्यानंतर हिच्या बहिणीने मोदक केलेले आहेत उकडीचे. सो जे आहे ते सगळं घरचंच आहे आणि सगळं घरीच सगळे एकत्र येऊन आम्ही सगळे बनवतो.
सगळं घरचं. फक्त मी काय, मी माझं म्हणजे माझ्यावर जी रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी असते ती म्हणजे हां,
हे आमचं सगळं पहिल्यापासून ठरलेलं आहे. बेसिकली देखावाची रिस्पॉन्सिबिलिटी आणि ते सगळं माझं. दागदागिने, गणपतीची पूजा हिचं काम आहे. जेवण, घर, हां घर पण थोडंफार आहे.
घर पण
आणि जेवणाचा सगळं रिस्पॉन्सिबिलिटी जी असते ती आई.
थोडंफार आईची. आम्ही वि विभाजन घेतलेलं आहे,
सो आणि सगळे पी ओ सीज आहेत, म्हणजे त्याचे त्याचे ते ते कामं त्यांनी करायची.
विभाजन झालेलं आहे सगळ्याचं.
कोणी कोणाच्या कामात ढ ढवळाढवळ नाही नाही.
आणि कोणी कोणाच्या, हां मेन हे नाही की तुम्हाला तुमची कामं दिलेली आहेत, विभागलेली आहेत छान, आपण आपण आपलं आपलं काम, आणि that is प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
management पण शिकवतोय.
आणि ते सोपं होतं ॲक्च्युली खरं सांगायचं तर, कारण मला असं वाटतं की त्या निमित्ताने सगळ्यांकडनं ती सेवा होते, मग ते काही असो थोड्याफार प्रमाणात, सो मजा असते, प्रश्नच नाही.
आज डाएट वगैरे काय नाही ना, सुट्टी दोन दिवस.
आम माझं एरवीच नसतं डाएट, पण मेहुलचं असतं.
हां, डाएट म्हणजे खाणं गणपतीच्या दिवसात काही ते काय आणि काय त्यांनी काय त्रास होत नाही ते, आणि झालं तर ते बघून घेईल.
त्याचं फक्त म्हणजे हेल्थमुळे तो साखर खात नाही, पण हे दोन दिवस तर चंगळ असते.
हो हो.
पण एका सिटिंगमध्ये किती मोदक खाऊ शकते तू?
मी मी फार नाही खाऊ शकत, म्हणजे माझं असं ऑफकोर्स ऑब्सेशन आहे, पण मी अशी खूप नाही खाऊ शकत पहिल्यापासनं. पण मेहुल, तू किती मॅक्झिमम खाल्लेत मोदक?
मी आज चार खाल्लेत. एरवी मी साखर खात नाही, पण आज बाप्पाचा प्रसाद म्हणून चार. पण मॅक्झिमम खाल्लेत मी नऊ दहा, पण आता नाही जात तेवढे.
पण तू किती खाल्लेत मॅक्झिमम? आता नाही जात.
एकवीस वगैरे खाल्लेत एका सिटिंगमध्ये असं पण ऐकलंय. सो माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा आहेत की एका म्हणजे बाप्पा एकवीस खाणार मग मी पण एकवीस खाणार, अशा टाईप्समध्ये एक कॉम्पिटिशन.
हा मोद हे इथे आता मोदक दाखवू शकत नाही, पण हा मोदक हो तो एक खाल्ला की तो एकवीसच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे पण नाही, चार पण खूप आहेत खातो आज,
हो.
येस, पण आता रेश्मा येऊन गेली, अजून कोण यायचं बाकी असं म्हणजे?
खूप आहेत. उद्या तर म्हणजे जवळपास जत्रा आहे. हे बघ मोदक, थांबा दाखवा ना. हा बघ, हा एक ही मोदकाची साईज, कसे एकवीस खाणार
नाही नाही, हे नाही खाऊ शकत.
हे, कसे एकवीस खाणार, शक्यच नाही.
नाही नाही नाही, म्हणजे मग उठायलाच नको मग.
हे चार खाल्ले तर उठायलाच नको.
हो, पण
उद्या उद्या जत्रा आहे, जत्रा आहे उद्या. आज पण आहे ॲक्च्युली, पण आज मित्रमंडळी कमी आहेत, घर घरचे मंडळी जास्त आहेत. उद्या मित्रपरिवार खूप असणार आहे, त्याच्यामुळे त्यांचं जेवण आणि जसं ठरलं आहे तसं पहिल्या दिवशी नॉर्मलीच असं असतं आमच्या घरी की सगळे नातेवाईक येतात, त्यांचं जेवण असतं, आणि दुसऱ्या दिवशी मित्रपरिवार आणि विसर्जन पण होतं, तेव्हा पण मित्रपरिवार एकत्र असतो आम्ही.
आता हे सगळं झालं. अ, ग- बाप्पाकडे आपण दरवर्षी म्हणजे दरवेळी आपण काय मागायचं असं नको, आता आपण बाप्पाला thanks म्हणूया. तर कोणत्या गोष्टीसाठी thanks म्हणाल?
मला ना खरंच सांगू, आधीपास म्हणजे आधी एवढं मला नाही वाटायचं, पण मला आता असं वाटतं की उत्तम आरोग्य ह्याच्यासारखं सुख नाही आहे. सो जे आरोग्य दिलं आहे देवाने त्याच्यासाठी मी अगदी म्हणजे क्षणोक्षणी त्याला धन्यवाद म्हणते. कारण सर सल सलामत तो पगडी पचास. मी जर का नीट असेन तर मी माझ्या जवळच्या व्यक्तींची काळजी घेऊ शकेन, इन्क्लुडिंग मेहुल, इन्क्लुडिंग माझे आईबाबा, इन्क्लुडिंग मेहुलचे आईबाबा. त्याच्यामुळे मी तेवढंच मागते खरं तर, कारण त्याच्याबरोबर सगळं येतं, ऐश्वर येतं त्याच्याबरोबर, फेम येतं त्याच्याबरोबर, सुख येतं, पॉझिटिव्हिटी येते आणि सगळंच येतं म्हणजे. सो आरोग्य, आरोग्य आणि आरोग्य. सो तुम्हाला सुद्धा मागायचं असेल तेवढंच मागा. आणि मी मेहुलसाठी म्हणजे मेहुलसाठी तर मी मागतेच, पण मी स्वतःसाठी पण मागते, कारण मी जर का खमकी राहिले तर मी लोकांची काळजी घेऊ शकेन, नाही तर नाही. येस. <laughs>
काय नाही, जे आतापर्यंत दिलंय ते भरपूर आहे आणि सगळं म्हणजे काही मागण्यासारखं काही नाही आहे. त्याला बरोबर माहिती आहे कधी काय करायचं आणि कुठे सपोर्ट करायचं आणि कुठे नाही करायचं. त्यामुळे असं काय मागण्याची वेळ नाही आली आजपर्यंत, नेहमीच मिळत गेलंय.
नाही, आणि ॲक्च्युली मला असं वाटतं ना की मागितल्या मा मागायची वेळ ह्याच्यासाठी येत नाही, कारण रिअलाईज होतं की मनात एक असतं आपण की देवा असं झालं तर ओके, पण मला असं वाटतं त्याच्या दहा पटीने जेव्हा मिळतं तेव्हा मला असं वाटतं की का मागायचं मग, की आपल्याला खरंच खूप जास्त मिळतं जे आपण मागतो त्याच्यापेक्षा. आणि कदाचित त्याला जर वाटत असेल की आम्ही डिझर्व करतो, त्याच्यामुळे मी मागत नाही, तुला हवं ते दे, कारण तो खूपच देतो, प्रश्नच नाही त्याच्यामुळे.
येस, खरं आहे. आणि खूप भारी वाटलं मला, कारण एंटर करतानाच खूप पॉझिटिव्हिटी वाटली. आणि अ, जसं तू आता म्हणालास की पाच वर्षात एक काय असणार आहे डेकोरेशन हे सगळं ठरलं आहे, तर आमच्या प्रेक्षकांना सुद्धा एक एक्साइटमेंट आहे की काय असणार आहे बाबा. सो मी सुद्धा पुढच्या वर्षी येईन आणि परत आपण गप्पा मारू. So thank you so much आणि Ganpati Bappa
Morya.
Morya.
Yes, <laughs> Mangalmurti
<laughs>
Morya.
Morya.
Thank you so much.
Thank you, thank you.